कृष्णाघाट येथील गळदगे कुटुंबियांनी हवेत सोडला श्रीराम नावाचा बलून. 22 जानेवारीला कृष्णाघाट येथे अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. संपूर्ण हिंदू धर्मातील जनतेचे आदरातिथ्य दैवत प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा अयोध्येमध्ये 22 जानेवारी रोजी साजरा होत आहे. त्या अनुषंगाने मिरज कृष्णाघाट येथील गळदगे कुटुंबियांनी श्रीराम बलून आपल्या घरावर तेवत ठेवला आहे. अयोध्येमधील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची जनजागृती व्हावी व प्रत्येकाच्या मनामध्ये भक्तिभावना निर्माण व्हावी या उद्देशाने या बलूनची पूजा अर्चा करून तो श्रीराम बलून हवेत सोडण्यात आला. 22 जानेवारीला सकाळी अनेक धार्मिक कार्यक्रमांचे व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे, असे गळदगे कुटुंबियांकडून सांगण्यात आले. मिरज कृष्णाघाट परिसरातील हजारो जनतेचे लक्ष श्रीराम बलूनकडे लागून राहिले आहे. पाहूया गळदगे कुटुंबियांसोबत आमचे प्रतिनिधी यांनी केलेली विशेष बातचीत.
नमस्कार, ST न्यूजमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज आपण <clears throat> Miraj कृष्णाघाट येथील गळतगे कुटुंबांच्या घरी आलेलो आहोत. त्याचं कारणच असं आहे की उद्या येणाऱ्या 22 तारखेला अयोध्येतील श्रीराम मंदिरामध्ये प्रभू श्रीरामचंद्राची प्राणप्रतिष्ठा होत आहे आणि त्या अनुषंगाने या गळदगे कुटुंबाने एक आगळा वेगळा असा उपक्रम राबवला आहे. त्याची माहिती घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. आपण या मुलाखतीच्या अगोदर पाहिलं की हवेमध्ये प्रभू श्रीरामचंद्र लिहिलेला असा बलून हवेमध्ये मोठ्या दिमाखात तेवत आहे. ती एक या भक्तिमार्गाचा प्रकार आहे आणि त्याचं प्रयोजन कसं केलं, का केलं, ह्या संदर्भात आपण या कुटुंबातील व्यक्तींची माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी राजू गळदगे तथा गुरुजी या कृष्णाघाटावरती आम्ही राहतो आहे. तर आणि हा जो सण आहे, येणाऱ्या 22 जानेवारीला होणारा जो सण आहे, हा माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पंतप्रधान या दोघांनीही जनतेला आव्हान केलं आहे की आपण स्थानिक लेवलला राहून हा जो श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा आणि श्रीरामाची मूर्ती ज्यावेळेला प्रतिष्ठापना होते, हा जो सोहळा तिथं दिमाखात चालणार आहे, तो सोहळा स्थानिक लेवलला राहून जागृत करून तो मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती करून उत्साह साजरा करावा असं त्यांचं आवाहन आहे. त्याच आव्हानाला आम्ही प्रतिसाद देत इथेच राहून आम्ही हा उत्साह साजरा करण्याचा प्रयत्न करतो आहे. आमच्या एक 6 महिन्यापूर्वी एक कल्पना अशी आली की बाबा 22 जानेवारी ही तारीख नंतर ठरली, परंतु या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला एक वेगळं काहीतरी करून की जाण्या येणाऱ्या लोकांना, रस्त्याच्या शेजारीच आमचं घर असल्यामुळे जाण्या येणाऱ्या लोकांना एक 22 जानेवारीची आठवण किंवा त्यांच्या मनामध्ये उत्साह निर्माण व्हावा यासाठी आम्ही आमच्या घरावरती एक श्रीराम मंदिर आणि जय श्रीराम आणि त्यांची प्रतिमा असणारे एक बलून आम्ही आमच्या घरावरती हवेत उंचावला आहे. या येथील परिसरातील आमच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला आणि तो आम्ही साजरा करत आहे.
तर मला काय म्हणायचं आहे, आता जो हवेत तुम्ही बलून सोडलेला आहे प्रभू श्रीराम भक्तांच्या आणि त्यांच्यावर असणारे भक्तीचा प्रकार म्हणूया किंवा त्याच्यामध्ये, तर हा बलून सोडल्यानंतर आपल्या समाजातल्या जे हिंदू धर्मातील काही प्रभू रामचंद्रांचे भक्त आहेत त्यांना तुम्ही काय उद्देश देणार या बलूनच्या माध्यमातून?
बलूनच्या माध्यमातून असा उद्देश आहे की जो उत्सव साजरा होणार आहे अयोध्येमध्ये, त्या उत्सवामध्ये ह्या बलूनच्या माध्यमातून की लोक एकत्र करणे, आपल्या राहणाऱ्या परिसरामध्ये त्याचा जनजागृती करणे आणि आपण आपल्या स्थानिक लेवलला उत्साह साजरी करणे, एवढा ह्या बलूनचा उद्देश आहे.
तर अशा पद्धतीनं मिरज कृष्णाघाटमधील गळदगे कुटुंबाने 22 जानेवारीची आठवण आपल्या परिसरातील सर्व रामभक्तांना व्हावी ह्या उद्देशाने त्यांनी त्यांच्या बिल्डिंगच्या टेरेसवर श्रीराम लिहिलेला बलून्स हवेत ठेवलेले आहे. तर त्यांच्याच शेजारी त्यांची मुलगी रेणू ही पण एक भक्तिमार्गातील व्यक्ती आहे. त्यांची याबद्दल भावना काय आहे आपण जाणून घेऊया. रेणू, तुला या टोटल तुम्ही राबवलेल्या उपक्रमाबद्दल तुला काय सांगायचं आहे?
या उपक्रमामुळे ना आमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये एकदम प्रसन्नतेचं वातावरण झालेलं आहे आणि सगळ्यांकडे 22 जानेवारीची प्रतीक्षा, 22 जानेवारी कधी येतो आणि आम्ही तो सोहळा कधी साजरा करतो अशी उत्सुकता लागून राहिलेली आहे.
ठीक आहे, धन्यवाद. आणि आता उद्या येणाऱ्या 22 तारखेला तुम्ही कोणत्या प्रकारच्या अशा कार्यक्रमाचं प्रयोजन केलेलं आहे?
आम्ही <clears throat> या ठिकाणी श्रीरामचंद्र, सीतामाई, हनुमानजी, लक्ष्मणजी, भरतजी यांचे स्वरूप आम्ही उभं करणार आहे, लहान मुलांच्यामध्ये निर्माण करणार आहे. त्यांचा जो म्हणजे रामजन्माचा जो पाळणा आहे, प्राणप्रतिष्ठा आहे, पण रामजन्मचा पाळणा आम्ही त्या दिवशी ठेवलेला आहे सकाळी 11:30 ते 12 या दरम्यान. आणि वारकरी संप्रदायांना बोलवलेलं आहे, विथ एक सोंगी भजन ठेवलेलं आहे आणि थोडं महाप्रसादाचं प्रयोजन केलेलं आहे.
थोडक्यात या भक्तिरसात वाहून गेलेल्या कुटुंबाने 22 जानेवारीच्या अनुषंगाने भरपूर असे भक्तिमय कार्यक्रमाचे प्रयोजन करण्यात आलेलं आहे. तर आणि या ठिकाणी आमच्या ST news मराठीच्या सर्व दर्शकांना मी सांगू इच्छितो, या गळतगे कुटुंबाने प्रभू रामचंद्रावर असणाऱ्या भक्तीच्या मायेपोटी, भक्तीपोटी जे उपक्रम राबवला तो खरोखर त्याचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि हाच संदेश संपूर्ण देशभरातील हिंदू धर्माचे श्रीराम भक्तांना देण्यात यावा असं या माझ्या ST news Marathi चॅनेलच्या माध्यमातून सर्व राम भक्तांना मी सांगू इच्छितो. आणि या ठिकाणी मी थांबतो आहे. मिरज कृष्णाघाटवरून गळतगे कुटुंबातून बाळासाहेब गुरव. स्टॉप.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.